वर्णु महिमा ऐसी नाही मज वाचा। न बोलवे साचा पार तुझा। ठायींची हे काया ठेविली चरणी। आता ओवाळुनी काय सांडू। नाही भाव ऐसा करू तुझी सेवा। जीव वाहू देवा तोही तुझा। मज माझे काही न दिसे पाहाता। जे तुज अनंता समर्पावे। तुका म्हणे आता नाही मज थार। तुझे उपकार फेडावया। देवा, तुझा महिमा वर्णन करू शकेल अशी माझी वाणी समर्थ नाही आणि तुझ्या स्वरूपाचा अंतपार माझ्या वाणीला सांगता येणार नाही. देवा, तुमच्या चरणांवर तर मी आधीच माझा देह ओवाळून टाकलेला आहे. आता तुमच्यावर मी काय ओवाळून टाकू? देवा, माझा भक्तिभावही असा नाही की मी तुमची सेवा करू शकेल आणि तुमच्यावरून जीव ओवाळून टाकावा तर तो मुळातच तुमचाच आहे. देवा, पाहिले गेलं तर माझे माझ्याकडे काहीच नाही जे मी तुम्हाला अर्पण करावे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुमचे उपकार फेडण्याकरता माझ्याकडे माझे काहीच नाही.